या ठिकाणी गाजत आहेत, काय सांगाल?
पत्रकारांनी तुमचं काम जे आहे ना ते अतिशय उत्तम तुम्ही करताय. सर्व आज देशामध्ये महाराष्ट्र राज्य हे महत्त्वाचं राज्य आहे आणि या महाराष्ट्र राज्याची आज सार्वत्रिक निवडणूक विधानसभेची परवा 20 तारखेला होत आहे. या निमित्तानं जनजागृती करण्याचं काम पत्रकारांनी अतिशय चांगलं सांभाळलेलं आहे. पक्ष अनेक आहेत, महाविकास आघाडी, महायुती अशा प्रकारचे दोन प्रमुख गट आहेत, पण त्या सर्वांच्या दृष्टीनं एक महाराष्ट्राचं चित्र पुढलं कसं असेल तर याचं चित्र पत्रकारांनी तुम्ही व्यवस्थित चांगलं जसं ठेवलेलं आहे. पण आम्हाला खात्री आहे की महायुतीचंच सरकार इथं पुढं परत येणार आहे आणि प्रशांत ठाकूर हे पनवेलमधून चौथ्यांदा निवडून येणार आणि आपण जे सर्वत्र आज घडलं ते प्रशांत ठाकूर चौकार मारणार, तर ते विधानसभा जिंकून हा चौकार नक्कीच मारणार आहेत. आपल्याला पाहायला गेलात तर प्रशांत ठाकूरांचं गावोगावी शहराच्या प्रत्येक गल्लीबोळात प्रचार दौरा चालू आहे आणि उद्याचा शेवटचा दिवस प्रचाराचा आहे. तर त्या अनुषंगानं त्यांना एक चांगली रणनीती करून सर्वत्र 5 वर्षात त्यांनी जी संघटना बांधलेली आहे, 5 वर्षात नव्हे तर गेल्या 15 वर्षात जे काम केलेलं आहे त्याचा फायदा त्यांना भरपूर होतो आहे आणि त्याच्यामुळं जिथे इथं जाल तिथे त्यांचं मनापासून स्वागत होतं आहे. साहेब आम्ही तुमच्याबरोबर आहोत आणि जोरानं काम करणार असं त्यांना आश्वासन मिळतं आहे. त्यामुळे आम्हाला खात्री आहे की आपलं प्रशांत ठाकूर नक्कीच येतील आणि या दृष्टीनं पत्रकारांनी तुम्ही अतिशय चांगल्या रीतीने आम्हाला मदत केलेली आहे. त्यांचे जे काही काम आहे तेही जनतेसमोर सोडलं आहे, प्रचाराची कशी दिशा आहे तेही तुम्ही लोकांना दाखवलं आहे आणि त्याच्यामुळं तुमचा आभार. आणि मतदारांना मी विनंती करतो की आपण प्रशांत ठाकूरांना मनापासून सर्वांना, आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, सगळ्यांना, गावकऱ्यांना, शहरातल्या आपल्या वार्डातल्या सर्व लोकांना घेऊन या आणि प्रशांत ठाकूरांचं निशाणी महायुतीचं जे आहे ते कमळ आणि या कमळाच्या निशाणीसमोरचं बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजयी करा असं मी विनंती करतो.